नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पावसाचा जोर हा कायम आहे. तसेच राज्यातील काही जिल्ह्यांना पावसाचा हा ऑरेंज अलर्ट आणि काही भागात Red Alert देखील देण्यात आलेला आहे. तसेच विजांसह वादळी वारेही वाहत आहे. पुढच्या काही दिवसांसाठी हवामान अंदाज काय सांगतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये अलर्ट आहे, जाणून घेऊया या संपूर्ण या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात विशेषतः दक्षिण विभागात आणि किनारी प्रदेशात जास्त प्रमाणात पाऊस पडताना दिसतोय. तर कोकणात तर काही नद्या मे महिन्यातच ओसंडून वाहू लागल्या आहेत. राज्यात आज सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातील घाटमाथ्याचा प्रदेश या भागांना Red Alert देण्यात आलेला आहे. तसेच उद्या सकाळपर्यंत हा Red Alert कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच साताराच्या उर्वरित भागात, रायगड जिल्ह्यात, पुण्याच्या काही भागात व या घाटमाथ्यांच्या प्रदेशात, तसेच विदर्भातले गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली हे जिल्हे इथे आज पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला असून राज्यात इतर ठिकाणी येलो अलर्ट आहे. तर उद्या राज्यातील नागपूर, भंडारा, चंद्रपूर हे जिल्हे आणि कोकणात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि साताऱ्याचा घाट प्रदेशात पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. ठाणे, मुंबई आणि कोल्हापूरचा घाट प्रदेश, विदर्भातील बाकीचे जिल्हे आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांना उद्या पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच यंदा वेळेआधी मान्सून दाखल झाल्यामुळे मे महिन्यातच पावसाच्या सुरुवातीला पाऊस पडल्यामुळे मेच्या सुरुवातीलाच पाऊस पडल्यामुळे राज्यातील कोकण आणि दक्षिण भागात कमाल तापमानात मोठी घट झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.